मुंबईकरांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी. मलबार हिल जलाशय पुनर्बांधणी संदर्भात तज्ज्ञ समिती ही अठरा डिसेंबर रोजी दुसऱ्या टप्प्यातील पाहणी करणार असल्याने जलाशयाचा कप्पा हा रिक्त करावा लागणार आहे. त्यामुळे शहर विभागात काही परिसरात पाणी कपात केली जाणार आहे. त्यामुळे ए, सी, डी, जी उत्तर आणि जी दक्षिण विभागातील नागरिकांनी काटकसरीने पाणी वापरावे असे आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. आणि कोणत्या भागात पाणी कपात करण्यात आहे पाहूया सविस्तर. ए विभाग मलबार हिल व आझाद मैदान जलाशयातून पाणी पुरवठा होणारे ए विभागातील सर्व क्षेत्र पाणी पुरवठ्यात दहा टक्के कपात. त्याचप्रमाणे सी विभाग मलबार हिल व आझाद मैदान जलाशयातून पाणी पुरवठा होणारे सी विभागातील सर्व क्षेत्र पाणी पुरवठ्यात दहा टक्के कपात. त्याचप्रमाणे डी विभाग मलबार हिल व आझाद मैदान जलाशयातून पाणी पुरवठा होणारे डी विभागातील सर्व क्षेत्र पाणी पुरवठ्यात दहा टक्के पाणी कपात ही करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जी दक्षिण व जी उत्तर विभागातील थेट पाणी पुरवठा होणारे सर्व विभाग पाणी पुरवठ्यात दहा टक्के पाणी पुरवठ्याची ही कपात होणार आहे.